तयारी स्पर्धा परीक्षेची तसेच पोलीस भरतीसाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया आपल्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
पहिला प्रश्न, डॉक्टर मनमोहन सिंग यांनी खालीलपैकी कोणते पद भूषवले होते?
ये रहे आपके ऑप्शन।
ए. भारताचे पंतप्रधान, बी. भारताचे अर्थमंत्री, सी. RBIचे गव्हर्नर, डी. वरीलपैकी सर्व. उत्तर आहे डी. वरीलपैकी सर्व. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय पंचायत पुरस्कार 2024 महाराष्ट्रातील कोणत्या ग्रामपंचायतीला मिळाला आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए. हिवरे बाजार ग्रामपंचायत, बी. जुन्नर ग्रामपंचायत, सी. तासगाव ग्रामपंचायत, डी. मान्याचीवाडी ग्रामपंचायत. उत्तर आहे डी. मान्याचीवाडी ग्रामपंचायत. पुढचा प्रश्न, मान्याचीवाडी ही ग्रामपंचायत कोणत्या जिल्ह्यात आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए. सोलापूर जिल्ह्यात, बी. सांगली जिल्ह्यात, सी. सातारा जिल्ह्यात, डी. कोल्हापूर जिल्ह्यात. उत्तर आहे सी. सातारा जिल्ह्यात. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातील पुरी येथे कोणार्क महोत्सवाचे आयोजन करण्यात आले?
ये रहे आपके ऑप्शन।
A. Uttar Pradesh, B. Maharashtra, C. Tamil Nadu, D. Odisha. उत्तर आहे डी. ओडिसा. पुढचा प्रश्न, डॉक्टर मनमोहन सिंग हे भारतीय रिझर्व्ह बँकेचे कितवे गव्हर्नर होते?
ये रहे आपके ऑप्शन।
ए. 12वे, बी. 15वे, सी. 17वे, डी. 19वे.
उत्तर आहे बी, 15वे गव्हर्नर होते. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे मित्रांनो, अशी कोणती वस्तू आहे जी फ्रीजमध्ये ठेवूनही गरमच राहते? उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.